राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार व खासदार सुनील तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर जिल्हा. सोलापूर शहरासह जिल्हा परिसरामध्ये व्यासपूजा अर्थात गुरुपौर्णिमा सण मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. आपल्या गुरुप्रती आपली श्रद्धा व्यक्त करण्यासाठी गुरुपौर्णिमा हा सण साजरा करतात. शहरातील अनेक मंदिरामध्ये तसंच विविध मठामध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त अनेक शिष्यांनी आपल्या गुरूंचं वंदन केलं, तसंच गुरुपूजन करण्यात आलं. यावेळी शहर परिसरात मोठ्या संख्येने भाविक भक्तांची उपस्थिती होती. अनेक मंदिरामध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त भजन कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलं होतं.
त्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधाराश्रितो नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मास्त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्सुरोम. गणादिं प्रमुच्चार्य वर्णादिं तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुरसितं कारेण दत्तं मेतत्त्वमनुस्वरूपं गकारः पूर्वरूपं मकारो मध्यमरूपम् अनुस्वाराश्चान्तरूपं बिन्दुरुत्तररूपं नादसन्धानं सैषा सन्धिः सैषा गणेशविद्या गणकर्षिः निश्रोद्गायत्री छन्दः गणपतिर्देवताः. ॐ गं गणपतये नमः. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारणं.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. आरती झाल्यानंतर भक्तांनी महाप्रसादाचा आस्वाद घ्यावा.
यंदा सालाबादाप्रमाणे गुरुपौर्णिमेचा उत्सव येथे नेहमीप्रमाणे उत्साहामध्ये साजरा होत आहे. इकडे सर्व दत्त महाराज, शंकर महाराज आणि साईनाथ महाराज व सिद्धारूढ महाराज यांचा उत्सव या ठिकाणी अगदी चांगल्या रीतीने संपन्न होत असतो. तरी सर्व सद्भक्तगणांना विनंती आहे की सर्वांनी आरतीचा, तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.